तरी
ती म्हातारी बितारी न बाई, डिजिटल जमाना आहे.
असं का?
1 2 3.
म्हणजे म्हातारी घ्यायची नाही असं का?
तुमचं काम बघणं त्याचं भागायचं बोलत चालतच.
काय नाही.
हो, एक काम करा मग, आम्ही आज म्हातारीला सोबत घेणार नाही, तुम्ही चला आमच्या सोबत.
बाई, मला जमत नाही.
का जमत नाही?
भाऊ, तुम्हाला जमत नाही, जमत नाही तुम्हाला.
आओ बाई, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही मग घर काऊन घुसा द्या. मी तुम्हाला चांगलं सांगितलं होतं, तुम्ही मला नका न्या जो मायावरचा दुसरा कधी एखादा असेल ना त्याला न्या बाई.
कोणाचं घुसत? हा,
मग तर काही जमत नाही नाही, पण माया मागं इतकं काम बाई.
काय काम आहे तुमच्या मागं?
कोणतं
अरे तुम्हाला सांगतो मी इतका काम माग
असं कोणतं काय भाऊ?
तुला काम बी नाही कळत. चला माझ्या बाहेर औषध मारच आहे.
आता मला माहिती आहे. ओय, बाई नाही का ती?
हा म्हणजे तुला माहिती नाही बाई कशी राही.
बाई नाही.
खरं सांगू बाई तुला, आमची म्हणलं जात कुठं ती माळ्याची.
हा, माळ्याची.
मला एक म्हणायचंय, हा स्वतः म्हणतो मी माळायचा आहे, मला वाटलं घराला निघालो.
काय ग? हा,
तुला माहिती नाही वाटलं केलं मी. आवई आमची कुठं धंदा त्या फुलवेल वाफ्याचा.
हा,
आम्ही मी पिचकारी पाठीवरती घेणार, तो सारखी बायको पाणी आणून देणार.
येणार.
तुमच्या दोघांचं बरं जमत.
मी मग त्याच्याकरता म्हणतो मला एक खरं बाई, चालत तुमचं म्हणणं आहे ना, चालत चाला.
हा, चला.
म्हणून या गवळीनं विचार केला बरं का.
हा हो. आणि त्या बाजारला जात्या कशा बाई, आणि त्यांनी तयारी कशी केली? तुम्ही ऐका नंदाच्या नारी ग, तुम्ही ऐका नंदाच्या नारी, तुम्ही ऐका नंदाच्या नारी, ना आईला दुपारी यमुनेच्या तीरी बाई हो,
यमुनेच्या तीरी बाई हो,
यमुनेच्या तीरी बाई हो,
यमुनेच्या तीरी बाई हो.
तुला मी धूत होतो गवळ्याच्या नारी रामाजी हा, तुला मी धूत होतो गवळ्याच्या नारी रामाजी हा.
धुना मी धुत होता गवळ्याच्या नारी रे गा, धुना मी धुत होता गवळ्याच्या नारी रामा दीदी गा.
काना वाजवितो बासरी ग, काना वाजवितो बासरी, काना वाजवितो बासरी ग तुझा श्री हरी वसनेल सारी बाई हो,
हो.
वस्त्र नेले सारी बाई हो.
वस्त्र नेले सारी बाई हो.
घेऊन या गेला बाई कळंबावरी रामाजी. हा घेऊन या गेला बाई कळंबावरी रामाजी.
आगे वाटा गेला कळमावरी वनामावती न गेला वा कळमानवर रामाजी दे रे दे.
बापू कवना करी ग पते बापू कवना करी हो. पटे बापू कवना करी नाथा पदा फावरी मरला कारी बाई हो.
मरला कारी बाई हो.
मरला कारी बाई हो.
मरला कारी बाई हो.
बाई खेळ खेळे आठव्या अवतारी रामाजी. कानाबाई खेळ खेळे आठव्या अवतारी रामाजी.
कानाबाई खेळ खेळ आठव्या अवतारी
कानाबाई खेळ खेळे अवतारी रामाजी दे रे दे. ओ
घ्या भाऊ ताई.
दयावाली.
अरे वा.
या कोणी श्रीखंड.
श्रीखंडवाले.
घ्या भाऊ आम्रखंड.
अरे वा अरे वा.
वा वा वा.
या बाई कोणी बासुंदी.
बासुंदीवाली.
वाले.
घ्या भाऊ खवा घेते का भाऊ?
परिओ थांबा.
अरे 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 हा.
आता काय आंब्याचे दिवस आहे का?
काय ना बाई, मेला कुशल म्हणतो आंबा द्या म्हणे.
अरे मी तुम्हाला आंबा बिंबा मागितला नाही, मी तुम्हाला थांबा म्हणलो.
मग हा?
आओ बाई, मी दारू पित नाही.
पीत नाही?
नाही, मी तुम्हाला म्हणलो या ठिकाणी थांबा.
थांबा म्हणजे तू काय आमचा नवरा का पावरा का कोणी ओळखीचं नाही पाळखीचं नाही.
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही?
हो हो.
ध्यान विचार तुमच्या डोळ्यांना पहा.
हा.
मग आम्ही गंडोळ्यानंच पाहिजे तुला.
बाई खालच्या नाकापासून.
आणि ते जाऊ दे,
तू देवाचं कोण आहे काय ते सांग ना पहिले लगेच.
पायाच्या तळपाळापासून.
अरे वा अरे वा.
ती माझी ओळख केली नाही
नाही.
नाही.
म्हणजे मला चांगलं ओळखलंच नाही.
अरे काय बाबा, तुझ्यासारखी दोन तीन येत्या, तुला कुठून ओळखणार आहे आम्ही?
मला म्हणत्या पुढे त्या श्रीकृष्णाचा पेंद्या सुदामा.
काय म्हणते भाऊ?
पेंद्या सुदामा.
पेद्या सुदामा म्हणते तुला?
हो.
हो.
सुदामड्या सुदामड्या.
तीन दमड्या पान कोंबड्या बाजून काय तुझ्या कोंबड्या.
अरे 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 बढिया.